किंवा धनुष्यबाण हातामध्ये घेताल ना, धनुष्यबाण रूपी जो अलंकार तुमच्या हातामध्ये येईल ना, त्यावेळेस आम्हालाही आनंद होईल, आमच्याही मनाचं डोळ्याचं पारणं फिटेल असं या सगळ्यांना वाटू लागलं.
श्रीराम देखिल्या कृपानिधी मनाचा सकळादी व्याधी, अहं कोहम सोहम सिद्धी याही उपाधी अर्पती.
हो, प्रभू रामचंद्रानं नुसतं आपल्याकडं पाहिलं, कृपादृष्टीनं पाहिलं ना महाराज, तरी सुद्धा आपल्या ज्या मनाच्या उपाध्या आहेत ना, मनाच्या व्याधी आहेत ना, मनामध्ये चाललेले जे असणारे विकार आहेत ना, हे पूर्ण नाहीसे होतात. पूर्ण नाहीस होऊन जो आनंद आहे, आनंदाच्या पुढं परमानंद आहे, तो आपल्याला त्या ठिकाणी भेटायला लागतो. अशीच गत त्या वानरांची झालेली आहे. वानरांना वाटू लागले, एकदा का प्रभूंचा चेहरा पाहिला, प्रभूंची दृष्टी आपल्यावर का पडली की मग मात्र आनंदाला पारावार नाहीये. आणखीन काय म्हणतात?
चित्त होय चैतन्य, बुद्धी होय समाधान, प्रपंच होय ब्रह्मार्पण, श्रीराम दर्शने अतिश्रेष्ठ.
हो, चित्त असणार आपलं चैतन्य होतं, मन प्रसन्न होतं. चित्त चैतन्य असलं, मन प्रसन्न झालं आणि शांत झोप लागली ना, माणसाला ज्या ज्या वेळेस शांत झोप लागल त्या त्या वेळेस
वाचण्यासाठी मेटे ताई व सांगण्यासाठी राऊत महाराज.
त्या त्या वेळेस आपला संसार असणारा अगदी आनंदाचा होत असतो, प्रफुल्लित नवे नवे संसार परिपूर्णतेला त्या ठिकाणी जात असतो, असं नाथ महाराज या ठिकाणी बोलू लागले. या.